नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये अतिवृष्टी सदृश देखील पाऊस आज होणार आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतायत किंवा तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे अकरा जून दोन हजार पंचवीस. आज या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. मित्रांनो, स्क्रीनवरती बघू शकताय, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. काही भागामध्ये मित्रांनो आपण बघू शकताय मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तासगाव, विटा, वडूज या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी कोल्हापूर व आसपासच्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, करमाळा या भागामध्ये देखील आपल्या जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तसेच मित्रांनो बार्शी व आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये देखील बारामती, इंदापूर या ठिकाणी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर या ठिकाणी विचार जर केला, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आज आपल्या दुपारनंतर व रात्री भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती बघू शकताय बीड, केज, परळी, माजलगाव, अहमदपूर, उदगीर या ठिकाणी लातूर, तुळजापूर, धाराशिव तसेच भूम, परांडा, वाशी, कळंब या भागामध्ये या तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय व जालना व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर कालच्या तुलनेमध्ये या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये देखील आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतो. विदर्भामध्ये आपण बघू शकता यवतमाळ, वाशिम या ठिकाणी बुलढाणा, अमरावती, अकोला तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्ण मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला आज भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी लोणार, चिखली, वाशिम, कारंजा, अकोला या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच अमरावती, नागपूर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, आजपासून विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळते. पुढील चार ते पाच दिवस मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाची शक्यता पाहायला मिळते. कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहणार आहे. तसेच पुढील चार ते पाच दिवस देखील पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, विदर्भमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.